श्री SwamiSamarth. मित्रांनो, आम्ही आलो आहोत श्री क्षेत्र गिरनार ह्या पवित्र पर्वतावर श्री गुरुदेव दत्त यांच्या दर्शनासाठी. हाच आता हा ड्रोन उडवून ह्या गिरनार पर्वत आणि आजूबाजूच्या परिसराचं शूट करूया. चला तर मग पाहूया आमच्या ड्रोनने शूट केलेली गिरनार पर्वताची दृश्य. काय मग मित्रांनो, कशी वाटली आमच्या ड्रोनने शूट केलेली दृश्य? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री SwamiSamarth. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया. जय गुरुदेव दत्त, श्री SwamiSamarth.